नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट उगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आता हा पाऊस कधीपर्यंत आहे म्हणून खास करून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन वरुण राजाचा मुक्काम तीन दिवस आहे. एकवीस ऑक्टोबर, बावीस आणि तेवीस, म्हणजे आणखीन जवळपास एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत राज्यात पाऊस असणार आहे. पण आज देखील राज्यामध्ये जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आज वीस ऑक्टोबर आहे. आज काय होईल, आता सध्या थोडा पाऊस चालू राहील आणि अकराच्या नंतर म्हणजे दुपारी अकरा ते दोन अडीच पर्यंत ऊन पडेल आणि पुन्हा तीन चारच्या नंतर जे इतका आभाळ येईल आणि तीन पासून तर रात्रीपर्यंत पुन्हा आज राज्याला वीस तारखेपर्यंत म्हणजे आज वीस ऑक्टोबरला जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे. त्याच्यानंतर एकवीस ऑक्टोबर, बावीस आणि तेवीस ऑक्टोबर दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात जाऊ जाऊ खूप पाऊस पडणार आहे, म्हणजे शेताला पिकाला वरदान ठरणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो. सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की राज्यामध्ये चोवीस तारखेला धुई येणार आहे, धुके येणार आहे, धुरळे येणार आहे. विदर्भात धुळे म्हणतात, मराठवाड्याकडं धुई म्हणतात आणि काही जण धुके म्हणतात. म्हणजे धुई चोवीस तारखेला येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो. आणि पंचवीस ऑक्टोबरला मात्र तुम्ही सकाळी उठल्याच्या नंतर तुम्हाला अशी थोडी थोडी थंडी जाणवणार आहे, थंडी जाणवणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतं. आणि त्याच्यानंतर परत सांगतो की पाच नोव्हेंबरला मात्र सगळ्या महाराष्ट्रातले सर्व जनता मात्र स्वेटर घातलेले दिसतील, म्हणजे अशी थंडी पाच नोव्हेंबरला येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण एकंदरीत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता पाऊस पडला, जमिनीमध्ये ओल खूप आहे, तुम्ही काय करा, बावीस तारखेपासून तुम्ही तुमच्या पेरणी सुरू करायला काही हरकत नाही. कारण की आता जशी वापस होईल वाटल्यास तुम्हाला बावीस तारखेच्या नंतर मी सुद्धा स्वतःचा हरभरा बावीस तारखेला पेरणार आहे, म्हणून तुम्ही देखील पेरणी करायला काही हरकत नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि सर्वांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज आहे वीस ऑक्टोबर, उद्या एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि माझी सर्वांना विनंती, या पावसामध्ये काय होणार आहे, विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे तुम्ही काय करा, शेतामध्ये झाडाखाली उभा राहू नका, कारण की झाडावर जास्त विजा पडतात. म्हणून एक माझी सर्वांना कळकळीची विनंती, रोज ह्या टायमाला मग चारच्या नंतर पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.